रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
नमस्कार, आज आम्ही शिर्डीला चाललो आहे. सर्व आमची फॅमिली चालली आहे. ही माझी देवांशी, देवांशी. ह्या आमच्या शेजारच्या आई आहेत साईडच्या. या चला. हे माझे मिस्टर.
चला, ओम साईराम.
ती माझी नणंद आहे, आमच्या ताई आहेत आणि पाटी आई आहेत. चला.
हे आमचे काका.
आता आम्ही निघत आहोत. आम्ही गाडीत बसत आहोत. आम्ही इथून निघतोय आता. आता चाललोय आम्ही. सर्वजण निघालो. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता आम्ही जुना मुंबई पुणे हायवेने चाललो आहोत. आता आम्ही खोपोली शहरातून जात आहोत. रस्त्यालगतच श्री छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही आता शिंगरोबा देवाच्या मंदिरासमोरून चाललो आहोत.
हा लोणावळ्यामधील मंकी पॉइंट आहे. आता आम्ही कार्ला गाव येथून चाललो आहोत. इकडे एकविरा माऊलीचं देवस्थान आहे. आम्ही CNG भरासाठी थांबलो आहे. इथे खूप लाईन आहे. हे माझे मिस्टर. खूप लाईन आहे, जरा टाइम जाणार आहे इथे. खूपच लाईन लागले. हे आमच्या ताई आहेत. तुम्हाला कसा काय प्रवास वाटतोय आज? थंड आलाय की नाही?
चांगलं वाटतंय, मस्त.
मस्त वाटतंय. ह्यांनी खूपच झोपा काढल्या आहेत दोघींनी.
डोका दुखते.
ही तर जामच झोपलंय. काकू काय बोलतात?
मी हौशीच आहे.
देवांशी माझी खूप खुश आहे बघा, खूपच खुश आहे. परीला भारीच उड्या मारायची घाई सुटली आहे इथे. देवांशीला आता भूक लागली आहे, त्यामुळे तिला दूध पाजतायत, दूध बिस्किट. देवांशी, देवांशी, बबली दूध पिते, बबली दूध पिते. हा, आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो आहे चाकणमध्ये. वडापाव आहे स्पेशल.
हा वडापाव, कांदा पण आहे.
कांदा पण दिलेला आहे याच्यात.
वड्यासोबत कांदा आहे. अरे.
परी, मिरची खाते का तू?
बघ,
असं ते खा, घ्या जरा.
या आईने चार वडापाव खाल्ले गचकून.
ह्यांनी चार घेतलेले आहेत त्यांच्यासाठी खास. हे बघा प्लेट, हे चार खाणार आहेत. त्यांना वडापाव खूपच आवडतात. घरी बनवले की किती खातात सांगू शकत नाही. परीला मिरची खूपच पाहिजे.
गणपती बाप्पा.
मोरया. रांजणगावचा गणपती. आम्ही आता रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घेणार आहोत. आम्ही रांजणगावचा गणपती पाहण्यासाठी पोहोचलो आहोत. आम्ही सगळे आता निघालो जायला मंदिराकडे.
बघू किती गर्दी आता.
आपण बघू शकता की ते पुढे गर्दी आहे. हे बघ. मंदिरात एंट्री करण्या अगोदरच खेळण्यांची दुकाने आहेत इथे. भरपूर खेळणे आहेत इथे, पण महाग पण तेवढीच आहेत. इथे भुईमुगाच्या शेंगा, आंबे, पेरू, जांभळं आहेत. पुढे प्रसादाच्या पण वस्तू आहेत, प्रसाद आहे, हार आहेत. या आमच्या काकूंना जामच टाइम जातो चालायला, कधी फास्ट येणार नाही, नुसत्या स्लो मोशन आहेत. येथील येवलेच्या अमृततुल्य फेमस आहे इथे. इथे खूप लोक येऊन चहा पितात. माझी देवांशी त्याला हात लावते, तिला पण चहा प्यायची इच्छा झाली आहे असं वाटते.
कोण आहे, कोण आहे?
बबली, ए पिल्लू. आता आम्ही मंदिरात एंट्री केली आहे. पुढे किती गर्दी आहे ती बघूयात.
खूपच लाईन लागली आहे, बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे.
आणि परी दमले जामोच.
परी खूपच दमली आहे. देवांशीला पण भूक लागली आहे, पण ती काहीच करू शकत नाही. एक तास गेला आमचा इथे. किती लाईन आहे बघा.
आणि ही केसावर बस.
देवांशी कंटाळली आहे खूप.
होता
आता आम्ही महागणपतीचा प्रसाद घेण्यासाठी बसलो आहोत. सर्वजण आहेत, देवांशी पण आहे. इथे सुंदर अशा प्रतिमा काढलेल्या आहेत.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
श्री महागणपतीचे आणि श्री शंकराचे सुद्धा आहेत.
मस्त काढलेल्या आहेत या प्रतिमा.
महागणपती.
पूर्वीच्या काळातल्या प्रतिमांचं दाखवलं आहे.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला.
आता आमचं दर्शन झालं आहे इथून. आता आम्ही निघत आहोत. तुम्ही बघू शकता, दर्शन घेऊन झाले तर सर्वजण इथं आलो आहोत आम्ही.
गावाला गावाला महागणपती नांदला.
हे मंदिर आहे.
चला
ते प्रसादासाठी लाईन लागली आहे ही.
देव केव्हाचा
आपल्याला घ्यायचं आहे का? सर्व आहे.
3 फुटाच्या हा ह्याला येते काय?
हा, थांब देतो.
नाही जास्त सांगितलं राजे, लोकांना 150 रुपये सांगितलं तरी पळून जाते.
देवांशी, तुला काय पाहिजे?
तुम्हाला कितीला पाहिजे सांगा.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
110 या, किती घ्यायचे? 10 रुपये कमी.
पाहिजे?
ही कितीला? ही 10 रुपये.
आम्ही काल शिर्डीमध्ये रात्री 2 वाजता आलो. मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळे शूट करू शकलो नाही. आता आम्ही दर्शन घेऊन आलो आहे इथे रूममध्ये. ही रूम घेतली आम्ही. रूम तुम्ही बघू शकता, एकदम मस्त भेटले आहे आम्हाला रूम.
350 रुपये.
फक्त 350 रुपये, एकदम मस्त आहे. आम्ही दर्शन घ्यायला गेलो तेव्हा तिथे मोबाईल चालत नाही, त्यामुळे शूट करू शकलो नाही. आता आम्ही जरा खरेदीला चाललो आहे. आम्ही आता इथून निघतोय.
मग चालवलंय. खुर्ची भेटेल तिथं बसणारच. इथे आले रूम मध्ये एकच खुर्ची, कोणालाच बसून देत नाही या, एकट्याच बसल्यात. रात्रीपासून तेच आहे आल्यापासून.
आमची आई उभी असत.
आणि ह्यांना झोपच लागत नाही, घरी जायची घाई सुटले.
आम्हाला
आमच्या ताईंना खरेदीच्या जामच हौशी आहेत या. माझ्या देवांशी खूप कंटाळली आहे, तरी यांना काहीच नाही त्याचं.
मले
आणि हिला नुसती खेळणीच दिसत आहेत, खेळाचीच नादात असते नुसती. आता आम्ही इथून निघतोय. मी रूम खाली केली आहे, इथून निघालोत आम्ही. आता डिरेक्ट आम्ही खरेदीला निघालोत जायला, मग फिरणार आहोत जरा. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा आहेत, खेळणी आहेत. जरा कंटाळा होती, जरा खेळण्यासाठी जात आहेत. आता हिला खेळणी दिसत आहे, सारखी खेळण्यासाठी धावते. 2-3 वेळा पडली आहे, धडपडली, तर तिला काहीच नाही, तरी सारखी खेळते. इथे सुंदर अशी छोटीशी खारुताई आहे. ती माणसांना बघून पळतीये, जरा घाबरतीये. इथे प्रसाद भेटतो, लाडू भेटतात इथे. आणि इथे बुकिंग काउंटर आहे, रूम भेटतात इथे. एकदम चांगले रूम आहे त्यांचे, एकदम मस्त आहेत. बघू शकता तुम्ही, जर आलीत तर इथेच या, एकदम मस्त आहे त्यांचे रूम, बघू शकता तुम्ही. साई आश्रम म्हणून आहे, बघू शकता तुम्ही. हे श्री सद्गुरू साई महाराजांचं आश्रमाचं चहाचं कॅन्टीन आहे, बघू शकता. इथे चहा 2 रुपये, कॉफी 3 रुपये, दूध 3 रुपये, पाण्याची बॉटल 10 रुपये इथे मिळत आहे. चहा खूप छान लागतो इथला, कॉफी सुद्धा इथे खूप चांगलं भेटतं सर्व, बघू शकता तुम्ही.
लई दिवसाच होत मनान, आज दिवस उंगवला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. आई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
हे साई भोजनालय आहे. इथे साई महाराजांची मूर्ती आहे सुंदर अशी, बघू शकता. साई महाराज चुल्यावर जेवण बनवताना दाखवले त्यांची मूर्ती. समोर सुंदर निसर्ग आहे,
लई दिवसाच होत मनान, लई दिवसाच होत मनान, आज दिवस उंगवला.
बघू शकता तुम्ही.
साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. सोनार होऊन तुला सोन्यान सजवीन, सुतार होऊन चंदनी पालखी घरवीन. सोनार होऊन तुला सोन्यान सजवीन, सुतार होऊन चंदनी पालखी घरवीन.
आता आम्ही भोजनालयामध्ये जात आहोत.
मी माली होऊन फुल वाहीन, मी माली होऊन फुल वाहीन आई तुझ्या चरणाला.
खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही आत आलो आहे.
साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
आता आम्ही जेवणासाठी बसलो आहे. खूप गर्दी आहे. देवांशी पण बसली आहे जेवणाला. कंटाळली आहे, झोप आली आहे तिला. बघू शकता किती गर्दी आहे. हे साई महाराजांचं भोजनालय आहे.
तुझे नावाचा नावाचा गजर कानान घुमलाय, भक्त मैलो मैल चालून जरा भी नाही दमलाय.
हे तुझ नावाचा नावाचा गजर कानान घुमलाय, भक्त मैलो मैल चालून जरा बी नाही दमलाय. पालखीला येईन पायी पायी, पालखीला येईन पायी पायी, खांदा मी लावाला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
साई भोजनालयामध्ये जेवण वाढण्याची पद्धत एकदम फास्ट आहे.
तुझ्या दरबारी येऊन तुझं गुणगान गाईन, मनोभावे साई तुझी मी सेवा करीन. तुझ्या दरबारी येऊन तुझं गुणगान गाईन, मनोभावे साई तुझी मी सेवा करीन. डोल्यान पाहिन रूप साजीर, या डोल्यान पाहिन रूप साजीर होमाचे दिवसाला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, हे आई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
जेवण्यासाठी डाळ, भात, 2 भाज्या, चपाती, शिरा आहे.
लई दिवसाच होत मनान.
साई महाराजांच्या भोजनालयाच्या बाहेर लहान मुलांची खेळणी व प्रसादाची दुकानं आहेत. या येल्लो टेडीची 500 रुपये किंमत आहे. इथे मस्त मस्त बांगड्या आहेत. खूप छान डिझाईन इथे बांगड्यांची, बघू शकता तुम्ही. ही नवीन डिझाईन आली आहे. कानातले पण छान आहेत. नवीन व्हरायटीच्या डिझाईन आलेल्या आहेत. एकदम मस्त आहेत या डिझाईन, स्वस्त पण आहेत जरा. आता आम्ही शिर्डीवरून निघालो आहे, चाललो आता आम्ही घरी. पाऊस पण खूप पडत आहे.
Bye bye.
पाऊस जाम आहे इकडं.
देवांशीला झोप आली आहे, ती आता झोपणार.
देवांशी नाही झोपत, हीच झोपते. खोटी सांगते. फक्त व्हिडिओ काढण्यासाठी जागी राहते आणि नंतर झोपते ती.
या त्यांना आवळा खायची खूप आवड आहे.
आणि नुसते आवले खाते. हे बघा,
या नुसत्या आवळा आणि आवळा सुपारी खातात.
दिवसभर 10 पुड्या झाल्या असतील खाऊन.
समनापूरला आम्ही थांबलो आहे वडापाव खाण्यासाठी. नसीब चाचा यांचा वडापाव आहे, खूप छान टेस्ट आहे, बघू शकता, मस्त टेस्ट आहे या वडापावची.
10 दे 10, 1.5 महिना झालाय. 3 खाता का नेता? खाता. बरं, अजून 10 रुपयाचे पाव टाकून दे प्रेमाने. 10 वडे आणि 15 पावाचं टार्गेट हे राबून टाक. ना भयानक वेगाने 10 दे, महाप्रचंड वेग धारण कर. सर 2 घेतले का प्रेमाने? एखादी पेता का? बंद केली भाऊ. बरे बरे, चांगलं. लई बी पिऊ नये माणसाने. 8 आणि 4 12. पाण्याची बाटली किती? किती आहे क्या? 200 में तुम्हारे पानी बाटली 2, 12 वडे 12 पाव. हाँ, 12 वडे 12 पाव एक पानी बाटली. हा होईत ना, 12 वडे टोटल आणि एक पाणी बाटली. हो, एक मिनिट. किती भाई बोल ना मा.
आम्ही माळशेज घाटात थांबलो आहे पेरू घेण्यासाठी. इथे 100 रुपये किलो पेरू आहेत, आम्ही घेतलेत. इथला निसर्ग एकदम मस्त आहे, सुंदर आहे. इथे खूप लोक फिरण्यासाठी येतात. इथे धबधबा आहे, मक्याचं दुकान आहे, इथला डोंगर सुद्धा मस्त आहे एकदम. ही आमची गाडी आहे. आम्ही इथे खूप मजा केली.
अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.